हे विश्व निर्माण होण्यापूर्वीपासून सद्गुरु तत्व विद्यमान होते. त्यावेळी कालगणनाही सुरू झालेली नव्हती. काळाचे तेव्हा कोणतेच परिमाण प्रचलित नव्हते. दिवस नव्हता, रात्र नव्हती, काहीही व्यक्त नव्हते, अव्यक्त नव्हते. ना सृष्टी होती ना त्रिगुण होते, पंचमहाभूते नव्हती, युग नव्हते, सत नव्हते, असत नव्हते, तर केवळ एकमेव अद्वितीय असे परब्रह्म परमेश्वर होते. या तत्वाचे स्वरूप निर्गुण, निराकार व अविनाशी असून त्याचे काहीही परिमाण नव्हते. त्याला व्यापण्यासाठी आकाश नव्हते, अभिव्यक्ती नव्हती. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध नव्हते, त्याचे व्यक्त रूप नव्हते. फक्त एकमेव अद्वितीय परब्रह्म परमेश्वर निर्गुण निराकार तत्वच होते आणि तेच स्वामी समर्थ आहेत, ज्यांना समजून घेणे मानवी बुद्धीच्या क्षमतेपलीकडचे आहे. या तत्वास पाहणे किंवा स्पर्श करणे असंभव आहे. हे तत्व स्वतःच स्वतःमध्ये स्पंदित होणारे आहे. हे व्यक्त नाही, अव्यक्तही नाही, सत नाही आणि असतही नाही, जड नाही व चेतनही नाही. अशा परब्रह्म परमेश्वर तत्वाचे जेव्हा प्रथम स्पंदन झाले तेव्हा स्वतःमध्येच अभिव्यक्त होणाऱ्या इच्छेने एकोहम बहुस्यामहा अशी वृत्ती निर्माण झाली. याच क्षणी स्वामींचा प्रथम आविष्कार झाला. या प्रथम आविष्काराचे दर्शन ऊर्जेच्या रूपात झाले. ही ऊर्जा स्वतःच स्वतःमध्ये प्रकट होत होत साम्यस्थितीत जात होती. या ऊर्जेचे शब्दात वर्णन करणे शक्य नाही. या ऊर्जेची अभिव्यक्ती प्रणव ओंकाराच्या ध्वनीने झाली होती. हा प्रणव ओंकार अनंत अनंत वर्षांपर्यंत स्वतःच स्वतःमध्ये स्पंदन करीत राहिला. ओंकाराच्या रवाने ऊर्जेचे विविध आविष्कार होत राहिले. हा सद्गुरूंचा प्रथम आविष्कार होय. अर्थात ओंकार हे स्वामींचेच एक रूप होय. सद्गुरु तत्व हे असे एकमेव अद्वितीय तत्व आहे ज्याचा आविष्कार ओंकार ध्वनीच्या स्वतःच्या अनुसंधानामुळे झाला. स्कंद पुराणाच्या उत्तरखंडातील गुरुगीतेमध्ये या सद्गुरु तत्वाचे वर्णन केले आहे. ओंकाराच्या तीन मात्रा अकार, उकार व मकार म्हणजेच सत्तत्व, चित्तत्व, आनंदतत्व यांच्यात भिन्नता नव्हतीच. एकच रव होता. असा हा प्रणव ओंकार हाच स्वामींचा प्रथम आविष्कार होय.
प्रणव ओंकाराची ऊर्जा म्हणजेच प्रेमज्योत होय. जे भक्त अनन्य भावाने शरण येतात त्यांच्यामध्ये ही प्रेमज्योत निश्चितपणे प्रकट होते. मूळ ऊर्जा हीच प्रणव ओंकाराच्या आविष्काराचे अधिष्ठान होय. अर्थात निर्गुण निराकार परब्रह्म परमेश्वराची ऊर्जा ओंकारनाद स्वरूपात प्रकट झाली आहे. ही ऊर्जा विश्वाच्या आरंभापूर्वी होती, आजही आहे आणि अंतानंतरही राहणार आहे. ही ऊर्जा अखंड आहे. सिद्ध पुरुष जेव्हा आनंद स्थितीत असतात तेव्हा त्यांच्यामधून सहजतेने ओंकार ध्वनी अभिव्यक्त होतो. हेच सद्गुरु तत्व होय. स्वामींचा पहिला आविष्कार ओंकार तत्वाच्या स्वरूपात झालेला असल्याने भक्त जेव्हा स्वामींचे स्मरण करतात तेव्हा त्यांना ओंकाराचे स्मरण होते. अशा प्रकारे स्वामींची प्रथम अभिव्यक्ती निर्गुण निराकार अशा ओंकार रवानेच झाली. प्राणतत्वास ऊर्जा प्रदान करणारी हीच मूळ ऊर्जा होय. हेच स्वामींचे प्रथम प्रकटीकरण व मूळ रूप होय. याविषयीचा वृत्तांत विस्ताराने पुढील प्रबोधनात पाहू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.